ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या साई कॉलनी परिसरात बुधवारी ऑगस्ट 28 रात्री उशिरा घडलेल्या गोळीबाराच्या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली. जुन्या वैमनस्यातून झालेल्या या हल्ल्यात एकजण गंभीर जखमी झाला असून हिल लाईन पोलिसांनी तातडीने कारवाई करत तिघा आरोपींना अटक केली आहे. एक आरोपी अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार मोनू शेख आणि त्याचा मेहुणा योगेश मिश्रा यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून वैयक्तिक कारणांवरून वाद सुरू होता. याच वादातून बुधवारी रात्री सुमारे 10:30 वाजण्याच्या सुमारास योगेश मिश्रा आपल्या मित्रासह साई कॉलनीतून जात असताना मोनू शेख आपल्या चार साथीदारांसह तिथे आला आणि दोघांवर थेट हल्ला केला. या हल्ल्यात योगेश मिश्रा याच्यावर गोळी झाडण्यात आली. त्याच्या छातीजवळ गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याचवेळी त्याच्यासोबत असलेल्या धीरज विठ्ठल याच्यावर चाकूने वार करण्यात आले. तो देखील जखमी झाला असून त्याच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर हिल लाईन पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत कारवाई सुरू केली. काही तासांतच आरोपी मोनू शेख, जुनैद शेख आणि अभिमन्यू पटेल यांना अटक करण्यात आली. दरम्यान इक्बाल शेख हा हल्ल्यात सहभागी असल्याची माहिती असून तो अद्याप फरार आहे. पोलिसांनी घटनास्थळीहून हल्ल्यात वापरलेला चाकू जप्त केला असून वापरलेली बंदूक मिळवण्यासाठी शोध सुरू आहे. हिल लाईन पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून फरार आरोपीच्या अटकेसाठी शोधमोहीम राबवली जात आहे. या घटनेमुळे साई कॉलनी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
फायरिंग या संदर्भात तीन आरोपींना अटक केली आहे. काय प्रकरण काय?
एकंदरीत हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत परवाची ही घटना होती. यामध्ये एकूण 5 आरोपी आपल्याला निष्पन्न झाले होते. त्यातल्या 4 आरोपींना आपण आज रोजी अरेस्ट केलेला आहे. मान्य न्यायालयात समोर आज आपण संबंधितांना हजर करून पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत आणि त्यानंतर पुढील सविस्तर तपास करून याविषयी पूर्ण माहिती आपल्याला देतो.
या आरोपीची पार्श्वभूमी काय?
यामध्ये हे जे महत्वाचा जो आरोपी आहे तो तिथे साईनाथ कॉलनीच्या इथे तो राहतो आणि संबंधित जो आरोपी आहे तो जखमी आहे, त्याचा रिलेशनने मेहुणा आहे आणि एकंदरीत 4 आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी चेक केली असता त्यातला एक आरोपी जो आहे त्याच्यावरती 4 गुन्हे दाखल असल्याचं तपासात निष्पन्न.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.